अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मांडणे हे सचिनजींचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच म्हणजे रिंगण असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे पुण्यातलं युवा साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद असेल किंवा युवाईला लागणारी जी भाषा असेल त्या भाषेतूनच नेहमी सचिनजी आपल्याला संबोधित करत असतात. सचिनजी, तुमचे खूप खूप आभार आम्ही व्यक्त करतो. आणि प्रश्न, हा नाईक मॅडम विचारा.
मी लोकांना अभिमानाबद्दलचा, तर तेव्हा असं वाटलं की मग गांधीजींनी हरिजन हा शब्द जो तयार केला किंवा वापरला प्रचलित झाला. तर तो हरिजन शब्द गांधीजींनी कुठून घेतला, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की साने गुरुजींनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेशासाठी ते सगळं सुरुवात केली, तर तसा प्रयत्न गांधीजींनी त्यांच्या मंदिर प्रवेशासाठी हे केलं.
हरिजन शब्द नेमका कुठून आला ते मला माहित आहे, पण त्याची भूमिका साधारणतः अशीच म्हणजे तुकोबारायांच्या विचारांची वृद्धीच असू शकते, त्याच्याशिवाय असं काही आणि तो फारच योग्य शब्द होता आणि बरोबरच होता असं काही बाकी नाही. तर आणि दुसरं असं आहे की वायकॉम सत्याग्रहापासून सातत्याने गांधीजींनी मंदिर प्रवेशासाठी आव्हान केलेले, सत्याग्रह केलेले आहे. आणि म्हणजे सुरुवातीच्या काळापासून अगदी सतत आपल्याला त्यांच्या आयुष्यामध्ये असे गोष्टी दिसतात. पण जेव्हा मंदिर प्रवेशाचं गांधीजींचं झालं सांगितलं, तेव्हा एक असा काँग्रेसमध्ये मोठा प्रभाव होता, तो असं सांगत होता की आता स्वातंत्र्य मिळणारच आहे, आपण कायदा करू आणि त्याच्यानंतर ते ओपन होणार, कशाला घाई करता. त्या लोकांनी जाऊन गांधीजींना समजावलं देखील होतं की तुम्ही यांना समजावा, हे उपोषण करू देऊ नका. ते गांधीजींनी पत्र लिहून कळवलं पण साने गुरुजींना की ते काय उपोषण उपोषण करू नका, पण साने गुरुजी म्हणाले की नाही, ते उपोषण करावं लागेल. अशी स्वतंत्र वाण्याची माणसं जे गांधीजीचे अनुयायी नव्हते, स्वतंत्रच लोक होती सगळे, हे त्यांचं वैशिष्ट्य झालं.
गांधीजींनी कधी असा प्रयत्न केला नाही मंदिर प्रवेशाचा किंवा?
खूप केले, म्हणजे खूप केले आयुष्यभरात. वायकॉम सत्याग्रह हे त्यांचं, त्याची सुरुवात केरळमधल्या एका देवळापासून त्यांनी याची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर सातत्याने हा त्याच्या म्हणजे त्याचीच ही एक परंपरा. खूप प्रयत्न त्यांनी त्यांच्या लोकांनी बोला. हम्म.
त्या तुकारामाला छळलं किंवा त्यांचा एक केला, त्याचबरोबर त्यांनी सुद्धा गांधीजींचा शोध केला.
बरोबर. त्यांनी ज्यांनी ज्यांनी गांधीजींना छळलं आणि ज्यांनी तुकोबारायांच्या गाद्या उडवल्या हे दोन्ही एकाच प्रवृत्तीचे लोक आहेत. तुम्ही ब्राह्मण नाही म्हणून तुम्हाला धर्म सांगायचा अधिकार नाही असं सांगणारी ही लोक होती, ज्यांनी अशा पद्धतीने आपल्याला तुकोबाराय गांधीजींचा छळ केला, त्रास दिला. ही सारखीच मंडळी होती. विवेकानंदांना पण त्यांनी अशा पद्धतीने त्रास दिला की तुम्ही ब्राह्मण नाही, तुम्हाला धर्म सांगण्याचा अधिकार नाही, तुम्ही हिंदू धर्माचे प्रतिनिधी असू शकत नाही. आज दुर्दैव आपलं असं आहे की गांधीजी असो, तुकोबाराय असो आणि विवेकानंद असो, यांचा उदोउदो करणारे लोक हे तेच आहेत ज्यांनी गांधीजींना, तुकोबारायांना विवेकानंदांना छळलेलं आहे. आपण जर ते समजून घेतलं नाही तर हे गांधी, विनोबा वगैरे साधर्म्य वगैरे काही सांगण्याची काही अर्थ उरलेला नाही, त्याला काय अर्थ नाही. झालं.